या पुढील पुरस्कार आहे युवा उद्योजक पुरस्कार, ज्याच्या मानकरी ठरलेल्या आहेत पुण्याच्या शिवानी सोनवणे आणि नाशिकचे जयेश टोपे. त्यांच्यावरची सन्मानपत्राची फिल्म आपण बघूयात.
पुणे विद्यापीठातून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतलेल्या जयेश यांनी महिंद्रा इथं त्यांच्या करिअरची सुरुवात केली. आयकॉनिक थारच्या निर्मितीत त्यांनी प्रोजेक्ट मॅनेजरची भूमिका बजावली. पण जयेश यांची स्वप्न तिथेच थांबली नाहीत. जयेश यांची उद्योजक होण्याची सुरुवात निकोला मोटर्स आणि व्हेजिटो फार्म्स या कंपनीपासून झाली. भारत जेव्हा ईव्हीचं स्वप्न पाहत होता, तेव्हा जयेश यांनी high speed smart electric bikes बनवायला सुरुवात केली होती. व्हेजिटो फार्म्सच्या माध्यमातून हायटेक शेती करण्याकडे त्यांनी लक्ष दिलं. दोन हजार वीस मध्ये त्यांनी रेव्हॅम्प मोटो या संस्थेची स्थापना केली. या कंपनीचे ते सहसंस्थापक आणि सीईओ आहेत. रेव्हॅम्प मोटो हे आता इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील अग्रगण्य नाव आहे. शार्क टँक सारख्या प्रतिष्ठित शोमध्ये देखील त्यांच्या कंपनीने सहभाग नोंदवला होता. लोकांसमोरील आव्हानांना तोंड देऊन रेव्हॅम्प मोटो भारतातील शहरी वाहतुकीत क्रांती घडवत आहे. तसेच मॉड्युलर युटिलिटी प्लॅटफॉर्मने सुसज्ज असलेल्या नाविन्यपूर्ण इलेक्ट्रिक टू व्हीलरद्वारे सूक्ष्म उद्योजकांनाही मदत करत आहे. त्यांचं प्रमुख उत्पादन R M Buddy twenty five modular utility system आणि स्वॅपेबल बॅटरी सारख्या अत्याधुनिक वैशिष्ट्यांसह येतं. जयेश आणि त्यांच्या सहकार्यांनी रेव्हॅम्प मोटोच्या माध्यमातून इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील एक महत्वाचं परिवर्तन घडवून आणलं आहे. देशाच्या ग्रीन आणि स्मार्ट भविष्याच्या वाटचालीत मोलाचा वाटा उचलणारे जयेश टोपे यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा उद्योजक पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यानंतर मी विनंती करते जयेश टोपे यांना.